लाडक्या बहिणींनो eKYC या नवीन वेबसाईट सुरू. लाडकी बहीण योजना E K Y C O T P ही मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या लाभार्थी महिलांसाठी अनिवार्य करण्यात आलेली आहे. एक महत्त्वाची प्रक्रिया आहे. योजनेचा लाभ नियमितपणे मिळत राहावा आणि योजनेअंतर्गत पारदर्शकता यावी यासाठी हे आधार प्रमाणीकरण करणे आवश्यक आहे. लाभार्थी पडताळणी. योजनेचा लाभ पात्र महिलांनाच मिळत आहे की नाही हे सुनिश्चित करण्यासाठी मासिक लाभ eKYC पूर्ण न केल्यास पुढील महिन्यापासून योजनेचे आर्थिक लाभ थांबवले जाऊ शकतात. कुटुंबाचे उत्पन्न जास्त असणे किंवा कुटुंबातील सदस्य शासकीय, निमशासकीय सेवेत असणे यासारख्या अपात्र निकषांची पडताळणी करण्यासाठी ही प्रक्रिया उपयुक्त आहे. eKYC प्रक्रिया पूर्ण करताना वन टाइम पासवर्ड ओ टी पीचा वापर केला जातो. अधिकृत संकेत सर्वात आधी योजनेच्या अधिकृत संकेतस्थळाला भेट द्या. संकेतस्थळावर eKYC किंवा सक्षम बॅनरवर क्लिक करा. आधार क्रमांक आणि ओ टी पी. लाभार्थीचा महिलेचा आधार क्रमांक आणि दिलेल्या पडताळणीचा संकेतांक नमूद करा. सेंड ओ टी पी बटनावर क्लिक करा. त्यानंतर लाभार्थी महिलेचा आधार लिंक मोबाईल नंबर एक O T P one time password होईल. हा ओ टी पी टाकून सबमिट बटनावर क्लिक करा. आधार प्रमाणित करण्यास संमती द्या. प्रणाली तपासेल की लाभार्थी महिलेची eKYC आधीच झाली आहे की नाही, त्याचा आधार क्रमांक योजनेच्या पात्र यादीत आहे की नाही. पात्र असल्यास पुढील टप्प्यात जाता येईल. यानंतर पती, वडिलांचा आधार किंवा दुसरा ओ टी पी. यानंतर लाभार्थ्याने पती किंवा वडिलांचा आधार क्रमांक कॅप्चा कोड नमूद करावा लागतो. पुन्हा सेंड ओ टी पीवर क्लिक करा. संबंधित मोबाईल क्रमांकावर दुसरा ओ टी पी प्राप्त होईल. तो टाकून सबमिट बटनावर क्लिक करा. त्यानंतर लाभार्थ्याला जात प्रवर्ग निवडावा लागेल. काही बाबी प्रमाणित डिक्लेरेशन कराव्या लागतील, जसे की कुटुंबातील सदस्य शासकीय सेवेत नाहीत, तसेच कुटुंबातील केवळ पात्र महिलाच याच योजनेचा लाभ घेत आहेत. या बाबी वाचून चेक बॉक्सवर क्लिक करून सबमिट बटनवर दाबा. शेवटी सक्सेस, तुमची eKYC पडताळणी यशस्वीरित्या पूर्ण झाली आहे, असा संदेश दिसेल.